शाखा प्रमुख आहे, मी उपविभाग म्हणून स्वतः इथं उपस्थित आहे. तू कारण सांगून जा ना, ठोस कारण की मला हा त्रास झाला, मी निघून जातोय शिंदे गटामध्ये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इकडे 1979 पासून आम्ही रुजवलेली आहे आणि या विभागामध्ये फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच, फक्त दुसऱ्या कोणत्या पक्षाचा झेंडा लागणार नाही.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीची सुरुवात झाली आहे आणि राजकीय पटावर नवे मोहरे हलू लागलेत. कुणी कुठं जात आहे तर कुणी कुठं येत आहे, पण सध्या चर्चेत आहेत सायनचे माजी नगरसेवक रामदास कांबळे, ज्यांनी नुकताच मोठा राजकीय पलटवार करत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. विशेष म्हणजे त्यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. पण हा प्रवेश फक्त स्वागताचा नाही तर रोषाचाही त्याला तडका बसलाय आणि तोही जोरदार. तर झालं असं, रामदास कांबळे हे पूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निष्ठावान कार्यकर्ते होते. त्यांनी प्रभाग क्रमांक 173चे नगरसेवक म्हणून काम पाहिलं. तसंच प्रभाग समिती अध्यक्ष आणि युवा सेनेचे विस्तारक म्हणूनही मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवली गेली होती. पण आता तेच कांबळे शिंदे गटात गेल्यानं ठाकरे गटात नाराजीचा भडका उडालाय. प्रतीक्षानगरमध्ये कांबळेंच्या फोटोवर काळं फासून निषेध व्यक्त करण्यात आला. तुला आम्ही काय कमी पडून दिलं होतं? तुझ्यात दम असेल तर एकटा जा, आमच्या माणसांना जबरदस्तीने फोन करू नकोस, असा थेट इशाराच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. परिसरात वातावरण चांगलंच तापलंय. या गदारोळानंतर ठाकरे गटानं तातडीनं रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. प्रतीक्षानगर येथील शाखेत तातडीची बैठक बोलावण्यात आली. या ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई हे देखील सहभागी झाले. विशेष म्हणजे खुद्द उद्धव ठाकरे यांनी या बैठकीत फोनद्वारे शिवसैनिकांशी संवाद साधला आणि त्यांना धीर दिला. शिवसैनिकांचं उत्तरही ठणकावून होतं, आम्ही मातोश्रीसोबत आहोत आणि कांबळेंना पुढच्या निवडणुकीत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
जिथे स्वार्थापोटी गेलेले आहात तिथे सुद्धा तुम्हाला कळेल की जनता तुम्हाला, नागरिक तुम्हाला काय तुमची जागा दाखवतात. त्यामुळे कोण गेलं याच्यापेक्षा जे आहेत त्यांच्याबरोबर आता उद्धव साहेब स्वतः बोलले सुद्धा.
राजकारणात मैत्री तुटते, नाती बदलतात, पण कार्यकर्त्यांच्या भावना त्या सहज विसरता येत नाही. आता पुढे काय होणार? कांबळेंना स्थानिक जनता स्वीकारते का, की त्यांच्या विरोधात ठाम भूमिका घेते, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट.